संपूर्ण राज्यभर विविध विभागांमध्ये ऑफलाईन कामकाज बंद करण्याच्या मार्गावर शासन असून सर्वत्र ऑनलाईन कार्य सुरू झाल्यासारखे आहे. त्यातच दर्यापूर उपविभागीय कार्यालयामधील सर्व कर्मचारी एवढेच नव्हे तर उपविभागीय अधिकारी, नायब तहसीलदार व इतर सर्व कर्मचारी यांना दर्यापूर नगर परिषद अग्निशमक हॉलमध्ये ई लर्निंगचे प्रशिक्षण अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथील अधिकारी यांनी दर्यापूर येथे येऊन त्यांना प्रशिक्षण दिलेले असून आता संपूर्ण कार्यालये महत्त्वाचे विभागसुद्धा ऑनलाईन होणार असल्यामुळे कागद हा इतिहास जमा होणार आहे, असे मत उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांनी केले. अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम दर्यापूर उपविभागीय कार्यालय हे आता ऑनलाईन पद्धतीने चालणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.